Hello friends, Konkani life food आज तुमच्यासाठी एक नवीन रेसिपी घेऊन आले आणि ती म्हणजे गोड्या पाण्यातील ओला कोलीम. समुद्राचा कोलीम तर आपल्याला माहितीच आहे, पण हा गोड्या पाण्यातला म्हणजे नदीतला कोलीम. आणि ही रेसिपी खास आहे का तर ती माझ्या पप्पांनी म्हणजेच आमच्या सासऱ्यांनी केली. चला भाऊ, कशी आहे ही रेसिपी? तर इथे तुम्ही बघताय हा आहे गोड्या पाण्यातला ओला कोलीम. इथे एक लिंगडी ठेवली आहे आणि त्यामध्ये 1.5 पळी तेल टाकून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये चिमूटभर हिंग टाकून घ्यायचं आहे. पहा, आता इथे तेल आपलं गरम झालेलं आहे आणि त्यामध्ये आता चिमूटभर हिंग आपण टाकून घेणार आहोत. हिंग टाकल्यानंतर त्यामध्ये बारीक ठेचलेली लसूण टाकून घ्यायची आहे आणि लसूण टाकल्यानंतर हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. लसूण चांगली गोल्डन ब्राउनिश कलरची झाली पाहिजे. हे टाकून झाल्यावर आपण यामध्ये हा ओला कोलीम टाकणार आहोत. ओला कोलीम टाकताना नेहमी साफ करून घ्यायचा आणि स्वच्छ धुवून घ्यायचा. त्याच्यामध्ये थोडासा कचरा असतो, त्यामुळे तो स्वच्छ साफ करावा लागतो. पहा, आता कोलीम टाकल्यानंतर कसा लालसर झाला आहे. आता आपण कोलीम टाकला आणि नंतर मिरची टाकणार आहोत. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही हिरवी मिरचीसुद्धा इथे वापरू शकता. त्यानंतर आपण यामध्ये 1 चमचा हळद टाकतोय आणि हळद टाकून झाल्यानंतर आपण आता यामध्ये 2 चमचे तिखट मसाला टाकायचा आहे. पहा, आता तिखट मसाला टाकतोय आपण. तिखट मसाला टाकल्यानंतर त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे आणि मीठ टाकल्यानंतर आता हा आपण परतवून घ्यायचा आहे. आपण पहिले कोलीम टाकल्यानंतर तो परतवायचा नाही आहे, तर कोलीम टाकून लगेच मीठ तिखट हे जे आहे ते टाकायचं आणि मगच हा परतवायचा. आता यामध्ये बारीक तुकडे करून कोकम टाकून घ्यायचं आहे आणि मग हा कोलीम चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. पहा, आता आपण हा कोलीम चांगला मिक्स करतोय. तुम्ही पाहू शकता आपण जसजसे हा कोलीम मिक्स करतोय तसा तो लालसर होत चाललेला आहे. आपला समुद्राचा जो कोलीम असतो तो एवढा लाल होत नाही. आता यावरून कोथिंबीर टाकायची आणि थोडंसं मिक्स करायचं आणि मग याच्यावरती आपण एक 5 ते 7 मिनिटासाठी झाकण ठेवणार आहोत. पहा, आता आपण झाकण ठेवून दिलेले आहे आणि तोपर्यंत चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रेसिपी कशा वाटल्या लाईक करा, शेअर करा. पहा, आता आपण झाकण काढलेलं आहे, आपले 5 ते 7 मिनटं झालेली आहेत. आता हा चांगला परतवायचा आहे. जोपर्यंत हा कोलीम ड्राय नाही होत तोपर्यंत आपल्याला छान परतवून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये जे पाणी सुटलेलं असतं ते पूर्णपणे सुकून जायला पाहिजे, असा आपल्याला तो पूर्ण परतवायचा असतो. पहा, आता आपण हा कोलीम चांगला परतवतोय.
आणि परतवून झाल्यानंतर आपण गॅस बंद करणार आहोत. आता हा मीडियम फ्लेमवरतीच मी परतवत आहोत. पहा, छान असा कोलीम आपला परतवून झालेला आहे. झाला आता आपला कोलीम हा ऑलमोस्ट झालाच आहे. आणि आता मी गॅस बंद केला आहे. पहा, आपला कोलीम हा रेडी झालेला आहे. तर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.